हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे अळूवडी, जी आम्हाला खूप आवडते, सगळ्यांनाच आवडते आणि आमच्या घरात तर आम्ही सगळेच खूप खातो, मुलं पण खातात, खूप म्हणजे खूप आवडते. आणि खूप दिवस झाले मी घेऊन पण नव्हते आले, पण माझी मावशी आली होती गावावरून, तर ती गावावरून तिच्या शेतातले घेऊन आली. तर आज खूप दिवसांनी बनवते, तर म्हटलं चला एक छोटीशी रेसिपी शेअर करूया तुमच्यासोबत. तर चला घेते बनवायला.
तर हे बघा, इकडं मी सगळे पानं स्वच्छ धुवून घेतले. अगोदर त्याची देठं काढून घेतली आणि मग स्वच्छ धुवून घेतले. म्हणजे ती देठं अशी कडक कडक असतात ना, मग ती बरोबर नाही लागत, त्यामुळे ती काढावीच लागतात, सगळेच काढतात, पण मग ती अगोदर काढून घेतली आणि मग स्वच्छ धुवून घेतलेत. आता थोडंसं ह्याला वितळवते आणि मग पाणी काढून घेते व्यवस्थित. आणि मग नंतर त्याच्यामध्ये ते सगळं जे काय त्याच्यामध्ये टाकायचं आहे ना, तर ते मिक्स करून घेते. तर आता याच्यात मी थोडीशी हळद टाकते आणि मीठ आपल्याला लागेल तितकं चवीनुसार घ्यायचं. आणि याच्यामध्ये ना मी हे केलेलं आहे, हिरवी मिरची, थोडासा जिरा आणि लसूण आणि थोडासा किंचितसा ओवा टाकलेला आहे. आता ह्याला आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बेसन आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिरा, थोडासा किंचितसा ओवा, ते सगळं वाटलेलं. तर त्याचं सगळं आता हे मिश्रण करून घेतलं आहे, पूर्ण असं मिक्स केलं आहे. आणि आता हे त्याला लावून घेते. तर हे अशा प्रकारे लावून घेते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आता मी हे उकडून घेतलेलं आहे. खरं तर उकडायला टाकताना ना माझा कॅमेरा बंद होता चुकून, त्यामुळे काय मला ते दाखवता नाही आलं. तर हे बघा, आता इथे मस्तपैकी छान असं उकडून घेतलेलं आहे. तर आता ह्याला कट करते. कढई ठेवलेली आहे गरम करायला, तर त्यात तेल टाकते आणि मग तळून घेते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथे तळायला टाकलेली आहे अळूची वडी. आता मस्तपैकी अशी तळून घेते. तर हे बघा, मस्त अशी अळूवडी तळलेली आहे आणि खूप सुंदर पण दिसते आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर बघा कशी वाटली माझी अळूवडी, तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी अळूवडी पण कशी झाली ती पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.